नमस्कार सगळ्यांना, नवरात्रीच्या शुभेच्छा. सगळीकडं नवरात्रीचा सण अगदी जोरात सुरू आहे. सगळीकडं दांडिया, त्याच्यानंतर देवीची आरती ह्याचाही सगळीकडं जोर आहे आणि सगळ्या स्त्रिया अगदी मनापासून एन्जॉय करतायत हे बघून खूप बरं वाटतं. तर ह्या नवशक्तींची किंवा नवदुर्गांची जी उपासना ह्या नवरात्रींमध्ये केली जाते, तर त्यामध्ये मला आजचा विषय असा घ्यावा वाटला की स्त्रीचं आरोग्य. तर स्त्रीचं आरोग्य जे काय आहे ते आजकाल बराच चर्चेला जाणारा असा विषय आहे. तर स्त्रीचं आरोग्य हे आपण एक 4-5 गोष्टींमध्ये विभागूया. ते म्हणजे तिचा आहार, तिचा विहार म्हणजे एकंदरीत तिचं वर्तन आणि त्यानंतर तिचा उपचार. मग त्यामध्ये कसं आलं की आहारामध्ये पूर्वापार स्त्री आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करतच आलेले आहेत आणि आता जे काही दुर्लक्ष होतं आहे, पूर्वी ते मालन्यूट्रिशन असायचं आणि आता हे जे काही मालन्यूट्रिशन आहे ते विचित्र न्यूट्रिशन होऊन बसलेलं आहे. म्हणजे मला असं सांगायचं आहे की सगळ्या प्रकारच्या डाळी, सगळ्या प्रकारची फळं, सगळ्या प्रकारचे मोडलेले कडधान्य, सगळ्या प्रकारचे जे अंकुरित असलेले कडधान्य आता जे काय मी म्हटलं ते, त्याशिवाय सगळ्या बिया, तेलबिया ह्या आपल्या आहारात असायला पाहिजेत. आपण रोज एक पालेभाजी, एक फळभाजी किंवा एक कडधान्याची भाजी अशी आपल्या जेवणात जर का ठेवली तर त्यातनं पुष्कळसं व्हायटॅमिन्स म्हणजे जे न्यूट्रियंट्स असतात ते आपल्याला सगळे मिळून जातात. व्हायटॅमिन्स मिळतात, त्याच्याशिवाय मिनरल्स मिळतात. परंतु ही सगळी फळं, भाज्या ताजी असणं आवश्यक आहे. त्या फार शिजवू नयेत. अति शिजवण्यानं सुद्धा त्यातला मूल्यांश जो असतो तो कमी होतो. तर त्यामुळं माफक शिजवणं आणि त्याशिवाय अति कच्च्यासुद्धा खाऊ नयेत. म्हणजे काही भाज्या नुसत्या कच्च्या खाल्ल्यानं त्याचा फायदा होण्याच्यापेक्षा तोटाच जास्त होतो. विशेषतः दुधी भोपळ्याचा ज्यूस जो काही महिला घेतात की वजन कमी होण्यासाठी, पण काही भाज्यांच्यामध्ये अशी काही अल्कलॉइड्स असतात की त्यांना तुम्हाला तोटासुद्धा होऊ शकतो. त्यामुळं शक्यतो हे असे ज्यूस वगैरे कच्चे घेण्याचे टाळलेले बरे. त्याऐवजी तुम्ही त्याचं सूप करून घेऊ शकता. आजकाल दुर्लक्षित राहणारा एक घटक म्हणजे मोरिंगा, आपण ज्याला शेवगा म्हणतो. तर हे शेवगाचं जे झाड आहे ते अक्षरशः त्याला संस्कृतमध्ये संजना किंवा संजीवनी म्हणतात. तर ते अगदी खरं आहे की संजीवनी जी आहे म्हणजे त्याच्यामध्ये इतके अल्कलॉइड्स असतात, इतके व्हायटॅमिन्स असतात आणि इतके मिनरल्स असतात की शेवगाच्या शेंगांचं सूप किंवा त्यांच्या पानांची भाजी तुम्ही आठवड्यातनं एकदा जरी घेतली तरी तुमच्या शरीरातल्या कमतरता बऱ्याचशा भरून येऊ शकतात. तर हिरव्या पालेभाज्या असू देत, मोड आलेले कडधान्य असू देत, सगळ्या डाळी असू देत, सालीसकट डाळी वापरायचा जेवणामध्ये प्रयत्न करा. त्याशिवाय कलरफुल भाज्या, मी आजवर प्रत्येक वेळेला सांगत आलेले आहे की कलरफुल भाज्या आपल्या जेवणामध्ये असणं आवश्यक आहे. नुसतीच पालेभाजी किंवा नुसतीच फळभाजी असं नाही, तर त्यात व्हेरियंट्स असले पाहिजेत, व्हरायटीज असल्या पाहिजेत. आणि तुम्ही जर का रेग्युलर चपाती, भाकरी आणि भात ह्या स्टिप्युलेटेड डाएटमध्ये अडकून पडत असाल तर नक्कीच आपली एकदल धान्य जी आहेत पूर्वापार चालत आलेले, म्हणजे साळीचा भात असू देत किंवा आपले नाचणी असू देत, बाजरी असू देत, ज्वारी असू देत, ह्याचा वापर जास्त करायला पाहिजे. ह्या कुळीथ असू देत, कुळीथच्या ह्या त्याचं पिठलं असू देत, ह्या गोष्टी तुम्ही आपल्या जेवणामध्ये जास्त वाढवल्या पाहिजेत. नाचणी पूर्वी लोक लाल भाकरी म्हणून नाक मुरडायचे, पण तीच आज जीवनदायिनी झालेली आहे जे डायबिटीसचे पेशंट असतात त्यांच्यासाठी. तर ह्या अशा गोष्टी आपण आपल्या जेवणामध्ये इन्क्लूड केल्या पाहिजेत. मिलेट्स म्हणजे हे एकदल धान्य आहेत, तर ते आपल्या जेवणामध्ये म्हणजे ज्वारी, नाचणी, त्यानंतर बाजरी ह्या गोष्टी तुम्ही आपल्या जेवणामध्ये इन्क्लूड करा. ही जी बाजरी, ज्वारी वगैरे आहे ती जर का तुम्ही स्वच्छ धुवून उकडली आणि ती जर का फोडणी घातली तर त्याचं तुम्ही पातळ पेज करू शकता. साबुदाण्याची खिचडी कशी होते तशी दिसायला पण त्याची खिचडी तशीच होते. तर तशा पद्धतीनं ती फोडणी घालून माफक तेलामध्ये किंवा तुपामध्ये ते वघारून ती तुम्ही खाऊ शकता. फळे जी आहेत ती कच्चीच खायला पाहिजेत असं काही नाही आहे. तर ती तुम्ही ते थोडीशी त्याची भाजी वगैरे सुद्धा करून खाऊ शकता. काही ठराविक पेरूची भाजी विशेषतः, काकडीची भाजी, काकडी हे आता भाजीमध्ये मोडत असलं तरीसुद्धा काकडी आपण कोशिंबीर करून खातो, पण ती थोडीशी जर का शिजवून खाल्ली तर ती जरा लवकर पचते आणि त्याच्यामध्ये कॅलरीजसुद्धा खूप कमी असतात. तर ह्या ज्या काही सॅलड्स आहेत, आपण आता आजकाल बघतो की वेस्टर्न लोकांना आपण खूप फॉलो करतो. त्यांचं किवी हे फळ, त्याच्यानंतर ड्रॅगन फ्रूट वगैरे ही जी फळं आहेत ही आपल्यावरती थोपवलेली फळं आहेत. परंतु आपली जी इंडिजिनस जी आपले भारतामध्ये पिकतात ती फळं आपण विसरत चाललो आहोत, तर त्याचा अंगीकार करायला पाहिजे. वोकल फॉर लोकल जे काही आहे ते तुमचं लोकल फूड जे आहे, तुमच्या आजूबाजूच्या भागामध्ये जे काय पिकतं आहे ते तुम्ही खायला पाहिजे, ते तुम्ही आपल्या रोजच्या जेवणामध्ये अंगीकारायला पाहिजे. आता चिक्कू, आंबा, केळी, फणस हे आपले उत्तर कर्नाटकातले जी फळं आहेत ही ती फळं आहेत, ती तुम्ही खायला पाहिजे. तर तुम्ही आता इथं किवी खाल्लं किंवा ॲवाकाडो खाल्ला तर त्याचा जास्त तुम्हाला पोषणमूल्य मिळतील असं नाही आणि तुमच्या शरीरातल्या आतड्यांना ही सगळी गोष्टी नवीन आहेत. ओट्स असू देत किंवा ते किनोआ ही आपल्याकडचेच आहेत, राजगिरा असतो तो एक प्रकारचा, परंतु आपण राजगिरा खाऊ ना, आपल्याला क्विनोआ कशाला पाहिजे? तर ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. आपल्या भारतात जे पिकतंय, आपल्या क्षेत्रामध्ये जे पिकतंय ते आपण खायला पाहिजे. तर गृहिणीने विशेषतः ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आहारामध्ये रोजच्या ठेवल्या पाहिजेत. तुम्ही जर का गोड खात असाल तर साखरेला पर्याय म्हणून गूळ वापरायला हरकत नाही, पण तुम्हाला शुगर असेल तर साखर आणि गुळाचे पोषण मूल्य आणि त्याचे जे काही उष्मांश असतात ते सगळे सेमच असतात, म्हणजे त्याच्या कॅलरीज ह्या सेमच असतात. म्हणजे मी गूळ खातो म्हणून माझी साखर वाढत नाही असं नाही आहे, तर ती वाढणारच. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टी दोन्हीही पर्यायांना टाळल्या पाहिजेत. वजन वाढत असेल तर साखरेचा, गुळाचा वापर तुमच्या जेवणातला पूर्णतः थांबला पाहिजे, कारण त्याचं पूर्णतः फॅटमध्ये रूपांतर होत असतं. त्याशिवाय तेलं, एकच तेल कोणतंही आपल्या जेवणात न वापरता विविध तेलं वापरत राहिली पाहिजेत. म्हणजे आज ह्या महिन्यात हे वापरलं, पुढच्या महिन्यात दुसरं बदलायचं, तिसऱ्या महिन्यात बदलायचं किंवा त्याचं मिश्रण करूनसुद्धा तुम्ही वापरू शकता. कच्च्या घाण्याची तेलंसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण त्याला एक विशिष्ट वास असतो आणि त्याची संपृक्तताही जास्त असते, ते जास्त दाट असतात. तर ते तुम्हाला कशी सोसतील आणि कशी पचतील त्याप्रमाणे तुम्ही खायला पाहिजे. त्याशिवाय रोजच्या जेवणामध्ये गृहिणीने एक चटणी खायला हरकत नाही. तर त्याच्यामध्ये जवस, शेंगदाणा, काळे तीळ ह्या सगळ्यांची मिळून एक चटणी करा आणि ती रोज 1-2 चमचे तुमच्या जेवणात असू दे. त्याच्यावरती तेल किंवा तूप घालून ती खायला पाहिजे. म्हणजे तो जो कोरडा भरडा होतो तो तुम्हाला पचायसाठी त्याच्यामध्ये तेल किंवा तूप थोडंसं थोडंसं किंचित घालायचं आणि ते सकाळ संध्याकाळ भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खाऊ शकता. चपातीचा वापर जो आहे तो आपण जरा कमी केलेलाच चांगला. तर त्याच्यामध्ये गव्हामुळं जे काही तुमच्या शरीरामध्ये, गहूसुद्धा हा आपला पर्यायानं भारतीय नव्हे, तो बाहेरनंच आलेला आहे, पण त्याला आपण भारतीयत्वात पुरतं अगदी मुरवून टाकलेलं आहे. परंतु त्याचा वापर जो आहे हा थोड्या प्रमाणात केलेला कधीही चांगला. त्याशिवाय काही महिलांना सांधेदुखीचा त्रास होतो की कंबर दुखते, गुडघे दुखतात, विशेषतः 50शी उलटली की गुडघे दुखायला सुरू होतात. तर त्यांनी जवसाची मी मगाशी सांगितलेली चटणी अगदी 40शीपासूनच आपल्या जेवणामध्ये ठेवायला पाहिजे. अगदी तरुणपणापासून तुम्ही जर का ठेवलं तर फारच उत्तम आहे, परंतु 40शी नंतर तरी तुमच्या जेवणामध्ये ह्या गोष्टी आल्या पाहिजेत. त्याशिवाय तुमच्या चहामध्ये दालचिनीची काडी किंवा एक तुकडा, एक साधारण अर्ध्या इंचाचा तुकडा टाकायला विसरू नका, कारण त्याच्यामध्ये जे फायटोइस्ट्रोजन्स असतात ते तुम्हाला मासिक पाळी जायच्या वेळेला, मेनोपॉजमध्ये ज्या वेळेला पाळी थांबते त्यावेळेला जे स्त्रियांना त्रास होतात त्याच्यासाठी तो खूप उपयुक्त उपचार आहे. त्याशिवाय सब्जाचं पाणी किंवा तुळशीच्या बियांचं पाणी, म्हणजे तुळशीच्या बिया पाण्यात भिजवून त्या थोड्याशा पाण्यातनं किंवा दुधातनं अशा घ्यायला हरकत नाही. त्यांनं काय होतं की तुमच्या दुधातलं कॅल्शियमसुद्धा तुम्हाला मिळतं आणि शरीरातली उष्णता, हॉट फ्लॅशेस ह्या सगळ्या कमी होतात. तर स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यायला विसरू नका आणि तुमच्या मध्ये काही तुम्हाला शंका असतील तर विचारायलाही विसरू नका. कमेंटमध्ये त्या शंका बघून किंवा तुम्ही सुचवलेला टॉपिक बघून मी पुढच्या वेळेला तो विषय माझ्या बोलण्यासाठी घेईन. धन्यवाद.